हद्दपारी आदेशावर न्यायालयाचा हातोडा, सातारा पोलिसांचा आदेश रद्द. सातारा जिल्ह्यातील दोन नागरिकांवर पोलीस अधीक्षकांनी दिलेली हद्दपारी आदेश न्यायालयीन प्रक्रियेत रद्द करण्यात आला असून हा निर्णय नागरिकांच्या मूलभूत हक्कांच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जात आहे. पोलीस अधीक्षक सातारा यांनी गणेश शिवाजी काटकर व प्रसाद उर्फ बाबू आनंद कुलकर्णी यांच्या विरुद्ध दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी संपूर्ण सातारा व सांगली जिल्ह्यातून 3 महिन्यांसाठी हद्दपारीचा आदेश पारित केला होता. या आदेशाविरोधात दोन्ही अपिलार्थींनी विभागीय आयुक्त पुणे व अपील प्राधिकरणाकडे अपील दाखल केली होती. या अपिलाची सुनावणी दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी विभागीय आयुक्त पुणे व अपील प्राधिकरण डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्यासमोर झाली. सुनावणी दरम्यान अपिलार्थींच्या वतीने हा आदेश पुराव्याविना व अन्यायकारक असल्याचा युक्तिवाद करण्यात आला. तसेच संबंधित अनेक गुन्ह्यांमध्ये न्यायालयाने यापूर्वीच निर्दोष मुक्तता दिल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले. यावर पोलीस विभागाने हद्दपारी आदेश आवश्यक असल्याचे आपले म्हणणे मांडले. मात्र सर्व कागदपत्रे, युक्तिवाद व नोंदीचा सखोल अभ्यास केल्यानंतर विभागीय आयुक्तांनी स्पष्ट निकाल दिला. निकालात नमूद करण्यात आले आहे की अपिलार्थींविरोधातील अनेक गुन्हे न्यायालयाने आधीच निर्दोष ठरवले असून अशा परिस्थितीत दिलेली नोटीस व हद्दपारी आदेश सदोष आहेत. तसेच या प्रकरणात नैसर्गिक न्यायाच्या तत्त्वांचे उल्लंघन झाल्याचेही स्पष्ट करण्यात आले. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक सातारा यांनी दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी दिलेला हद्दपारी आदेश रद्द करण्याचे आदेश विभागीय आयुक्त पुणे व अपील प्राधिकरण डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिले असून संबंधित प्रकरण बंद करण्यात येणार आहे. हा निकाल स्थानिक पातळीवर महत्त्वाचा मानला जात असून नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण करणारा आणि चुकीच्या हद्दपारी कारवाईवर आळा घालणारा न्यायिक निर्णय असल्याची चर्चा होत आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.